मी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात कल्पना दयानंद किरतकर. आपणास कळू इच्छिते की आज चौथा माझ्या पतीचा पुण्यतिथी, चौथावी पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीमार्फत मी सर्वांना अभिमानाने ही गोष्ट सांगू शकेन की त्यांचं समाजावर इतकं प्रेम होतं आणि बाबासाहेबांच्या विचाराशी ते इतके निगडीत होते की त्यांनी शेवटचा श्वास देखील त्यांचा 14 एप्रिलच्या दिवशी संपला.
तिकडेच बघा.
म्हणजे किती किती भाग्यवान होते ते. आणि त्यांनी जे कार्य केलेले आहे, बाबासाहेबांनी सांगितलं की आपली जी उत्पन्नातला 80% भाग ते समाजाला देत होते आणि 20% भाग स्वतःसाठी ठेवत होते. पण बाबासाहेबांनी काय सांगितलं, 20% भाग समाजाला द्या आणि 80% भाग हा तुम्ही स्वतःसाठी वापरा. पण त्या उलट माझ्या पतीने कार्य केलेलं आहे आणि इथे आमच्या आजही त्यांच्या कार्याने इथे कोणीही आला तर प्रत्येकाच्या मदतीला ते धावून जात होते. कधीही कोणीही असा रिक्त हस्तेने गेलेला नाही आहे. प्रत्येकाला अजूनही इथे बरेच लोक येऊन सकाळी श्रद्धांजली वाहून गेले. प्रत्येकाने आम्हाला ही मदत केली साहेबांनी, ती मदत केली. म्हणजे साहेबांविषयी, साहेब जरी आज आपल्यामध्ये नसले तरी त्यांचं कार्य एवढं अफाट आहे की आजही ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांच्या कार्यामुळे त्यांचं कार्य हे अमर आहे आणि ते कार्याने बलझले, कार्याने ते अमर आहेत आणि त्यांचं कार्य हे असंच सुरू ठेवायचं हे आणि आम्ही देखील हे कार्य असंच सुरू ठेवणार आहोत आणि त्यामागे त्यांचा आशीर्वादही आहे आम्हाला. जय भीम, जय भारत.